रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आमच्यासोबत भांडू नका, हे वाक्य ऐकल्याशिवाय संक्रांतीसारखं वाटतच नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये यावर्षी संक्रांत कशावरती आलेली आहे, कोणत्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच sankranti काळात कोणती कामे आपल्याला करावीत किंवा कोणती कामे करणं वर्ज्य करायचं आहे, संक्रांतीचे वाहन काय आहे, वस्त्र काय आहे, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि sankranti काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलत असतो, परंतु जेव्हा तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला makar sankranti असं म्हटलं जातं. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच makar sankranti असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळे makar sankrant अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे makar sankrant असतो. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्यांप्रमाणेच makar sankrant हा दरवर्षी दहाव्या महिन्यामध्ये म्हणजे पौष महिन्यामध्ये येतो आणि इंग्रजी महिन्यामध्ये makar sankranti ही जानेवारी महिन्यात येत असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. त्यातल्या त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो. यंदा बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी makar sankrant साजरी केली जाईल. श्री शके एकोणीसशे सत्तेचाळीसची makar sankranti बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदायिक मुहूर्त हे तीस आहेत.
पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फळ काय आहे तर ते देखील जाणून घेऊया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. sankranti जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या दिवशी दानधर्माला विशेष असं महत्त्व आहे. पर्वकाळामध्ये द्यावयाचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात हा सण साजरा केला जातो. तर यंदा किंक्रात म्हणजे करिदिन गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी साजरा केला जाणार आहे. sankranti देवीने संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून देखील ओळखला जातो. पंचांगामध्ये हा दिवस करिदिन म्हणून देखील दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात किंवा दान करतात त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला ही दाने जी आहेत तर ती द्यायची आहे. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे sugad पुजतो, काही जण त्याला बोळकी म्हणतात, काही जण खण म्हणतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याचप्रमाणे जर आपण sugad पूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे तुम्ही sankranti काळामध्ये काही कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजे काय, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल रंगाचं फूल टाकायचं आहे. हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे लाभ हे अनेक आहेत. आपल्याला जे काही जीव ड जी ड जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन डी मिळत असतं तर ते फक्त सूर्यापासून आपल्या शरीराला मिळत असतं. आपल्या शरीराची गरज असते आणि आता जगामध्ये आपल्याला सूर्यप्रकाशामध्ये बसणं शक्य होत नाही. त्यामुळे आपण दर दररोज सूर्याला नमस्कार केला तर त्यामुळे उन्हामध्ये आपण जाऊ शकतो आणि आपल्याला सूर्यापासून मिळणारे व्हिटॅमिन डी म्हणजे जीवनसत्व ड हे आपण घेऊ शकतो. आणि आपण जर नमस्कार केला तर दररोज तर आपल्या चांगल्या आरोग्याची व निरोगी आरोग्याची देखील प्राप्ती होऊ शकते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे मंत्र तुम्हाला नक् तुम्हाला नक्कीच फायदे देत असतील. या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता आणि जर पवित्र नद्यामध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडंसं पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केलं तरी देखील चालू शकतं.
संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे तुम्हाला जर जाणं शक्य असेल तर नक्की तुम्ही असं दान स्नान अवश्य करा किंवा घरच्या घरी देखील करू शकता. आता आपण पाहूया संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे, म्हणजेच काय तर घरामध्ये वादविवाद करायचे नाही, कोणालाही अपशब्द बोलायचा नाही, शिव्याशाप द्यायचा नाही, उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं आपल्याला म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळत असते. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला शरीरामध्ये आवश्यक उष्णतेची गरज ही तिळगुळ पूर्ण करत असते आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणे ही कामेसुद्धा टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी होईल या दिवशी असं काम आपल्याला करायचं नाही. तसेच गाई म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितलं आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी देखील दूध दुभती जनावरे असतील तर त्यांच्या धारा या दिवशी काढल्या जात नाहीत किंवा पुरुष मंडळीकडून काढल्या जातात. ज्यांना शक्यच नसेल त्यांनी या दिवशी काढल्या तरीसुद्धा चालतील, कारण की सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपलं हवं तेवढं जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितलेलं आहे, परंतु आता हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोणच पाळणार नाही. ज्यांना पाळायचं असेल तर त्यांनी पाळू शकता. म्हणजेच काय तर दात घासले जात नाही तरी आपण आता जे हल्ली बा बाजारामध्ये माउथवॉश मिळतात त्यांनी सुद्धा आपले दात जे आहे तर ते स्वच्छ करू शकतो. ज्यांना शक्यच नाही त्यांनी हा नियम नाही पाळला तरीसुद्धा चालेल. तसेच या दिवशी कामविषयक सेवन करणं देखील टाळायचं आहे. म्हणजेच काय तर या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे. अशा प्रकारे मी आता जी काही कामे सांगितलेली आहे तर ती आपल्याला संक्रांतीच्या काळामध्ये वर्ज्य करायची आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे sugad pujan. या संक्रांतीच्या सणाला sugad pujan करण्याला देखील खूप जास्त महत्त्व दिलं जातं, ज्याला काही जण sugad म्हणतात, बोळकी म्हणतात, खण म्हणतात, तर काही तर अशी आपल्या प्र प्रत्येक सुवासिनीची पाच सुगडं म्हणजे एक एक खण जो आहे तर तो पूजायचा असतो. म्हणजे घरातील एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच sugad असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्री स्त्रिया असतील तर त्यांच्यासाठी प्रत्येकी पाच पाच sugad आपल्याला पूजायची आहेत. त्या सुगडामध्ये ओवसा भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक म शेतीसंबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसामध्ये शेतामध्ये जी काही पिकं आलेली असतात तर ती आपल्याला या सुगडामध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या भरतं तर कोणी ज्वारीचं कणीस भरतं, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओवस्यामध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते.
तर हे सर्व साहित्य या दिवसामध्ये विपुल प्रमाणामध्ये उपलब्ध असल्याने वाणामध्ये त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. असा सगळा ओसा सुगडामध्ये भरून त्यांची पूजा जी आहे तर ती केल्यावर हा सगळा ओसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिला आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक sugad वाण म्हणून दिलं जातं किंवा मग यातला जो वौसा असतो तर तो वौसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण असं म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला सुद्धा हे सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी असतो, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता, ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकींना वाण देतात, तिळगुळ देतात, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तुम्हाला हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते पंचवीस जानेवारीपर्यंत कधीही करता येईल. पंचवीस जानेवारीला रथसप्तमी आहे तर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रामध्ये भोगी या नावाने साजरा केला जातो. या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगभाज्या, फळभाज्या आणि तिळाचं कूट घालून केलेली मिक्स भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष असं महत्त्व असतं, कारण की संक्रांत येते हिवाळ्यामध्ये, त्यामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असते. त्यामुळे आपल्याला शरीराचं तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खात असतो. त्यामध्ये तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यामध्ये जेवणात याचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त आहे, त्यामुळे भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी ही आहे तर ती जास्त प्रमाणामध्ये खाल्ली जाते. तसेच या दिवसामध्ये फळ आणि भाज्या, ताज्या भाज्या रसरशीत असतात, त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करत असतो. आणि या नवीन हंगामामध्ये आलेल्या सर्व फळभाज्या, पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जाव्या या मागचा हेतू आहे. तसेच आपल्याला माहीत आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूप शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणामध्ये असते. आपण जर काळ्या रंगाचे कपडे घातले तर आपलं शरीर हे थोडं उबदार राहतं, म्हणजेच थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होतं, कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपलं शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे घालणं चांगलं शुभ मानलं जातं आणि आरोग्यासाठीही चांगलं आहे. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी sankranti देवीने वेगवेगळ्याचे रंग वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते. ज्या रंगाचे वस्त्र sankranti देवीने परिधान केलेले असते तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत.
sankranti देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाच्या किंवा पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस, कोणतीही साडी आपल्याला घालायची नाही. डोक्यामध्ये पिवळ्या रंगाची फुले घालायची नाहीत. थोडक्यात काय तर या दिवशी पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित असतो. मकर संक्रांतीपासून हळूहळू हा दिवस जो आहे तर तो मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून सजवलं जातं. तिळगुळ आणि माहे आहेर देण्याची पद्धत देखील महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीचं लग्न झालं असेल तर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरून ओवसा पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व शृंगाराचं साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पदार्थ असतात. हे सर्व साहित्य तुम्ही पाठवू शकता. किंवा तुमच्या घराण्यामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तिळवा करू शकता, तिला हलव्याचे दागिने घालू शकता, सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलावू शकता. तुमच्या मुलीची किंवा सोनी सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकवाचे डबे किंवा हळदी कुंकवाच्या ज्या छोट्या डब्या असतात किंवा पाकिटं असतात तर ती हळदी कुंकवाची भेट आपण द्यायची असते, वाण म्हणून किंवा भेटवस्तू म्हणून. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात हा सण साजरा केला जातो. किंक्रातीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुले असतात पाच वर्षापर्यंत त्यांना बोरन्हाण घातलं जातं. या दिवशी लहान मुलांना देखील काळ्या रंगाचे कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून, चिरमुरे ठेवून बोरन्हाण केलं जातं. त्यामध्ये हरभरे, बोरा बोरे, उसाचे तुकडे, गाजर, त्यासोबतच छोट्या गोळ्या, छोटी बिस्किटे हे सर्व साहित्य त्यांच्या डोक्यावरती ओतलं जातं. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांच्या आवडत्या चॉकलेट्स देखील घालतात. याला बोरन्हाण किंवा बोरकूट असं देखील म्हटलं जातं. बालकांच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत बोरन्हाण केलं जातं. अशा प्रकारे बोरन्हाण तुम्ही किंक्रातीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. हळदी कुंकाचा कार्यक्रम तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा आपण जेव्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणार आहोत तर त्या दिवशी देखील आपल्याला पिवळ्या रंगाची साडी अजिबात नेसायची नाही. पिवळ्या रंगाच्या शेडमध्ये कोणतेही वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही. या व्यतिरिक्त तुम्ही इतर शुभ रंगाचे कपडे परिधान करू शकता. लाल, हिरवा, केशरी, गुलाबी, निळा किंवा काळा अशा रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. फक्त आपल्याला पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी, कारण की हा सण सुवासिनीच्या सौभाग्याशी संबंधित असतो, त्यासाठी आपल्याला पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी किंवा पूर्ण पिवळ्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची नाही. पिवळा आणि पांढरा रंग शक्यतो वापरू नये. तुम्ही क्रीम कलर वापरू शकता किंवा इतर जे रंग आहेत शुभ रंग ते देखील तुम्ही वापरू शकता, परंतु यावर्षी पिवळा रंग वर्ज्य करायचा. जास्तीत जास्त काळा रंग देखील तुम्ही वापरू शकता आणि इतर शुभ रंगाचे कपडे परिधान करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे आवर्जून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.